2200.
हा केवढ्याला घेतला आता?
1800 घेतला.
1800. तर 3000ला घेतलेले सांगतायत ते. पिलू छान आहे. सुरुवातीला दोन बोलले, आता तीन बोलतायत. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. ईदच्या दिवसातला हा शेवटचा बाजार आहे मित्रांनो, म्हणजे पुढच्या शुक्रवारी ईद आहे आणि त्याच्या आधीचा शुक्रवार आजचा हा बाजार आहे. गर्दी बघा, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आलेली आहे. जातीवंत बोकड भरपूर आले आहेत आज साक्रीच्या बाजारामध्ये. तर ईदच्या दिवसांमध्ये साक्रीचा जो काही बाजार आहे हा कसा असतो, म्हणजे महाग असतो की स्वस्त असतो, या सर्व गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी तुम्ही आजचा हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, दादांनी नेहमीप्रमाणे बघा मालपूर कसं राहायचे दादांचे मित्रांनो, प्रसिद्ध शेळी पालक येते एक. यांनी लहान बच्चे आणलेले आहेत, बारीक बच्चे, महिन्या महिन्याचे पिलं आहेत मित्रांनो. क्वालिटीचे आणि काही लहान आहेत त्याच्यापेक्षा. बच्चे बघा, दुधावरचे बच्चे, सर्व काठीवाडी शेळ्यांचे पिलं आहेत. माल एक नंबर आहे. बराच माल त्यांनी दिलेला सुद्धा आहे मार्केटमध्ये, एक दोन पिलं विक्री झालीत त्यांचे. तर आज कोणत्या रेंजमध्ये त्यांनी माल आणलाय हे आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आहेत मित्रांनो. माल सुंदर आहे, एक नंबर माल आहे. काय किंमत सांगितली आज?
3-3 हजार.
केवढ्याला दिलेत आता?
2-4 दिले, 3.5-3 हजार.
हा, 3.5 प्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो बघा, 3-3 हजार सांगायचे आहेत. मोठा माल होता, 3,500 दिलेले आहेत. पिलू छान आहेत, सुंदर पिलू आणलेत बघा. गावरान जातीत माल आहे मित्रांनो, माल मस्त आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा दादांनी एक पिलू खरेदी केलेलं आहे. दिसायला सुंदर आहे मित्रांनो, गावरान जातीमध्ये माल आहे, एक नंबर क्वालिटी आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली त्यांनी?
आम्हाला 2200.
हा केवढ्याला घेतला आता?
1800 घेतला.
1800ला. मित्रांनो बघा, 2200 रुपये सांगायची किंमत होती, 1800ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान घेतली. या पिलाचा शोधा चालू आहे मित्रांनो बघा, 2200 रुपये सांगायची किंमत आहे. पाहू आपण केवढ्याला शोधा होतो. लहान पिलू आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. बार्गेनिंग चालू आहे थोडी या ठिकाणी बघा, बोला बोली चालू आहे. व्यापारी आहेत, घेणारा शेतकरी आहे, समोरचे दादा व्यापारी आहेत. पिलं सुंदर आणलेले आहेत, दोंडाईचे व्यापारी आहेत ते. 2200 रुपये सांगायची किंमत आहे. भाऊ आपण केवढ्याला खरेदी होते याची. माल मस्त आहे बघा, काळ्या रंगाचा बोकड मित्रांनो. 1200 रुपयाला मागणी होते मित्रांनो. बघा, याचा शोधा चालू होता. बोकड आहे मित्रांनो, बोकड आहे. 1700 रुपयाची अपेक्षा होती त्यांना, पण आता कितीला दिलाय पाहू आपण.
दूध पितं बच्चा आहे. 1000 रुपये दिलेत त्यांनी. पाव पण कितीला दिले पिलू हे? केवढ्याला मागितलं? केवढ्याला मागितलंय?
दिला 1600 ला.
1600 ला दिलं.
तर मित्रांनो, 1600ला दिलेलं म्हणतायत दादा ते. तर बघा मित्रांनो, 1600 रुपयाला पिलू दिलंय. पिलू सुंदर घेतलंय बघा. सुरुवातीला का 2000 बोलले होते का?
सो 2000.
2000 बोलले होते, 1600 दिलंय. माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो, दादांनी साक्री बाजारातून पाळण्यासाठी बघा पिलं खरेदी केलेले आहेत. जवळजवळ चार चार स्थानक दिसत आहेत. क्वालिटी छान आहे बघा. गावरान जातीमध्ये माल मित्रांनो. एक जर अंदाजे वजन पाहायला गेलं तर 2 ते 3 महिन्याच्या आसपासचा माल आहे टोटल. बघा, काळ्या शिक्क्यामध्ये माल आहे. पाहू आपण केवढ्याला घेतला. बोकड पालनासाठी घेतलेला दिसतोय. टोटल बोकड दिसत आहेत. क्वालिटी सुंदर आहे, चोपडा माल आहे. बच्चे बघा, एक नंबर आहेत मित्रांनो. पाहू आपण केवढ्याला घेतले. माल सुंदर घेतला बघा. पिल्लं सुंदर आहेत. एक मुलाखत घेण्याचा प्रयत्न करू त्यांचा आपण. बघा, माल छान घेतलेला आहे. एक 3 3 6 8 3 2 6 8 पिलं खरेदी केलेत मित्रांनो. हे काळ्या रंगात 6 आहेत पूर्ण एक शिक्का आणि हे लाल रंगात 2 पिलं खरेदी केलेत बघा. त्यांच्या पायाखाली एक आहे आणि या दिदीजवळ एक आहे. तर बघू आपण काय किंमत सांगितलेली आहे. सांगायचे का होते त्यांचे?
त्यांची का? त्यांची वाली 4500 होती.
हा,
मग आम्ही 3500 प्रमाणे घेतली.
3500 पाळायला.
हा हा.
तर मित्रांनो बघा, 4500 रुपये सांगायची किंमत होती. 3500 रुपये कानाप्रमाणे पाळायला माल घेतलाय. पिल्लं सुंदर घेतलंय बघा. बोकड पालनासाठी माल घेतला. एक नंबर माल मित्रांनो, क्वालिटी छान घेतला. तर मित्रांनो बघा, जोडी आहे. 5000 रुपये सांगायची किंमत होती त्यांची आणि म्हातारीने 4800ला मागितलेले. बघा, या आजीने मागितले 4800ला. 5000 सांगायची किंमत आहे. त्यांना बोललो मी दोनदा असं पाहू आता कसा होतो शोधा. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा.
अरे भाई मंगे जाल पे 200 रुपये कम केस क्या दूं मैं? कब के तो लेंगे ना हो, मैं तो 5200 के मंगे जाए लेना वो.
5200ला मागितलेले सांगतात मित्रांनो. 5000ला करून दिलेले. 5000ला
अरे भाई 5200 के मंगे ले केस क्या दूंगा ये पटरी नहीं.
5400 रुपये सांगायची किंमत आहे. तो म्हणतोय 5200ला मागून घेतलेले, 5200ला घेऊन जा असं. पण म्हातारे 4800ला मागते आजीन ते. आता समोर एक दादा ते बोलले की 5000 पर्यंत सोडून दे बा. पिल्लू सुंदर आहे, तो आपण केवढ्याला शोधतो मित्रांनो हा. तर मी सांगितलं आहे की आता 5000 पूर्ण करून दे बा. 4800 मागत होती. पिल्लू सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे. 4900 रुपये म्हणतायत. 4900 देते म्हातारे. जरे 5 पूर्ण गेले, सोड विषय आता. तर मित्रांनो बघा, 5000ला जोडी दिलेली आहे. क्वालिटी सुंदर आहे, माल मस्त आहे, पिल्लं छान आहेत बघा. 5000ला दिलेली आहे जोडी त्यांनी आता. एक नंबर बच्चा आहे. उसले की पळी जायते.
किती दिले? 5000.
हा.
5000 दिले ना?
दोघी दिले.
किती? 5200 सांगत होता.
हा.
तर मित्रांनो, 5200ची अपेक्षा होती पण 5ला सोडून दिले बघा. सुरुवातीला 5400 रुपये सांगितले होते त्याने, पण 2-3 जणांमध्ये पडले तर सोडून दिलेले. पिलू सुंदर आहेत, माल मस्त बघा, क्वालिटी छान घेतलेली आहे. तर मित्रांनो, दादाने साक्री बाजारातून बघा एक बोकड खरेदी केलाय. पिलू सुंदर आहे, गावरान जातीमध्ये माल. मित्रांनो, सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
1500.
मग केवढ्याला घेतला आता?
1200.
1200ला. तर मित्रांनो बघा, 1500 रुपये सांगायची किंमत होती, 1200ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो, दादांनी या ठिकाणी बघा लहान कोकरू आणलेले आहेत, पिलू सुंदर आहेत. 4 नग आणले आहेत मित्रांनो, 3 कोकरू आणि एक बोकड आहे त्यांच्याकडे. तो आपण काय किंमत सांगतायत, केवढ्याला शोधा होतोय, दादांचा शोधा करायला आले त्या ठिकाणी बघा. मागणी चालू आहे, पिल्लांची क्वालिटी पाहणं चालू आहे. माल सुंदर आणलेला आहे. तर 1200ला मागणी चालू आहे मोठ्या पिलाची. तो आपण केवढ्याला शोधा होतो मित्रांनो. बघा मित्रांनो, पिलू छान आहे, मेल मध्ये बघा मेंढा आहे.
छान म्हणजे चांगले छान आहेत.
2000 सांगायची किंमत आहे, 1200ला मागणी झालेली आहे मित्रांनो. लांब शेपटीचा मेंढ आहे बघा, निजामपुरी मेंढे म्हणतात मित्रांनो. लांब शेपटी येते यांची बघा, लांब शेपटी बघा. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. 2 दिवसाचं पिलू सांगतायत ते. तेच ना मग.
ते असं इथे
तर मित्रांनो, 2000 रुपये बोलले होते, 1300ला मागणी झालेली. पिलू सुंदर आहे बघा. हो, पण आता केवढ्याला शोधा होतो. पिलू छान आहे मित्रांनो. 1300 पर्यंत मागणी झालेली आहे याची. द्या 200 देऊन द्या, अजून जाऊ द्या, 1500 करून द्या. द्या सोडा आता. या तुम्हाला शब्द आले मानठी घेता 1500 देतच ना तुम्ही, दिद्या तसले बी घे जाऊ, जाऊ द्या, पाहायलाच घे चालणार ना.
ऐकून घ्या आता, लहान तर मोठं तर नाही ना.
जाऊ द्या आता ते बा.
आणि ती तकदीर आपल्यावर एखादा राहतं का जातं त्याचा बी सांगता येत नाही.
आबा ते मोठ शिक्का मोठा आहे, त्यांनामुळे काही एवढा आहे नाही. या बारीक बारीक बी शेतच ना कडे ते दिद्या, जाऊ द्या, 1500 रुपये दिद्या. नाही बरोबर शेत ते हो देऊन द्या हो.
ऐक ऐक ऐक
हा 1500 मध्ये सोडून द्या, जाऊ द्या. तुम्ही आता बोलले ना 1500-1500 ला विकतात असं, जाऊ द्या हो, काय लांब नका लो. अहो त्या 2000 सांगी ना, जाऊ द्या ना, काय एवढं तेवढं.
दादा, ऐकून घ्या.
तर मित्रांनो, त्यांना 1500 रुपये सुद्धा जास्त वाटतायत. 1300 रुपयाला मागून घेतला होता त्यांनी, पण समोरचा व्यक्ती द्यायला तयार नव्हता. माल मस्त आहे, तो आता एवढी किंमत देतात. एक नंबर बसतोय बघा. दिला ना पूर्ण. तर मित्रांनो बघा, 3 नोटा दिल्या आहेत, पूर्ण 1500 रुपये करून दिलेले आहेत. माल मस्त आहे बघा, 1500 मध्ये घेतलेला आहे. एक नंबर वस्तू आहे, क्वालिटी छान आहे. अहो दूध पाजा द्यायला, बकरीचं काही नाही होत, बकरीचं दूध पाजायचं काहीच होणार नाही. बकरीना पाजा, गायना पाजा, वाढी जाईल. तर मित्रांनो बघा, पिलू घेतलंय. किती पैसे दिले जातात त्यांना?
1500.
तर मित्रांनो 1500 ला सौदा झालेला आहे. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे, एक नंबर माल घेतलाय 1500 मध्ये, छान आहे. तर मित्रांनो दादाने बघा जोडी विकायला आणले. एक पांढऱ्या रंगामध्ये कोकरू आहे आणि एक काळ्या रंगामध्ये कोकरू आहे. पिल्लू छान आहेत मित्रांनो, अंगावर एकदम झालं आहे बघा, माल मस्त आणलेला आहे.
तोंड बघा, तोंड सुद्धा सुंदर आहे. पिल्लं छान आहेत. घरचा माल आहे का बाजारातून नेला होता?
बाजारातून नेला होता.
कितीला नेला होता?
हे 5,000चे दोन्ही होते, अडीच अडीच हजार.
तेव्हा 5,000 घेतला होता. आणि आता केवढ्याला मागणी झाली?
हो. आता 13,000ला मागणी झाली.
किती महिन्यामध्ये?
6 महिन्याच्या.
6 महिने वागवले का?
हो.
तर मित्रांनो 6 महिने अंगावर वागवले दादा, ते मागतायत. पाहू आपण केवढ्याला मागतायत.
11,000 रुपये सांगितले. हा, मी ना 11,000 रुपये केले.
जोडी
11,000 रुपये, 18 नाही, 11,000 रुपये.
11,000 रुपये. तर मित्रांनो 16,000 सांगायचे, 11,000 रुपयाला मागणी झालेली आहे. पिल्लं छान आहेत.
अपेक्षा होती आम्ही तुमले काय देणार होते द्या.
14च्या अपेक्षा 7-7 हजार रिजनेबल सांगून दिलेले आहे.
बोला.
11,500 रुपये द्यायचे ते युट्यूब वाल्यांसमोर आहे का हो?
11.5 म्हणतायत ते आता.
13,000 टाका घ्या.
13,000 पर्यंत आलेले, 13,000 पर्यंत आलेले ते.
येऊ का पैसे?
पिल्लू सुंदर आहेत, माल मस्त आहे. 11,500 रुपये समोरच्याने मागितलं मित्रांनो. त्यांना 13,000च्या अपेक्षा आहे. कमीत कमी 12,000 तरी आले पाहिजे. पिलू सुंदर आहेत, माल मस्त आहे. तो आता केवढे दिले? तर मित्रांनो 12,000 रुपयाला दिले बघा. त्यांना अपेक्षा होती तेवढी, तेवढ्यामध्ये सोडून दिलेला. माल मस्त आहे. सुरुवातीला किती 15 बोललेला होता का तो?
16.
तोंडाने बोल, तोंडाने.
16, 16.
16,000 बोलला होता. केवढ्याला दिले आता?
12,000.
12,000 दिले. तर मित्रांनो 12,000 जोडी दिलेली. पिलू सुंदर होते, माल मस्त होता बघा.
13.5ला मागावून मिळाली.
10,000 पर्यंत मागितले मित्रांनो. 13.5च्या अपेक्षा आहे त्यांना. पिलू सुंदर आहे, कातरलेलं आहे. हे सुद्धा 10,000ला मागितले. माल मस्त आहे बघा. पाहू आपण 11,000 पर्यंत मागितले.
हा, ते चांगलं आहे.
हे पिलू सुंदर आहे, 12.5ला मागितले.
हा,
याचे केवढे बोलले त्यांना?
हिचे सांगायचे 16,000 रुपये, द्यायची 15.
हा, 15 पर्यंत द्यायचे बघा. तर मित्रांनो 12.5ला मागितले, 15ची अपेक्षा आहे. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान. चांगले मागून घेतले, तिघाच्या तिघं घेऊन जातील ते.
अरे माझी आहे.
तर मित्रांनो तीन पिलं मागितले, 5,000 मागून घेतले. समोरचा व्यक्ती 5.5 म्हणतोय,
500 घे चल.
5100ने करून दिलेले आहेत.
5100 ना.
5500 म्हणतोय तो. करणार आहे थोडंफार, जाऊ दे ना माता, जाऊ दे ना म्हटलं करणार.
अरे दे ना 5,100.
51 काय कमी झाले?
5100ने मागितलेत मित्रांनो. समोरचा व्यक्ती 5500 बोलतोय. माल मस्त आहे बघा, पिलं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे. कुठं चाललाय माल?
हा, नांदगाव, नांदगाव
कुठं जायचं आहे? नांदगावला जायचं यार, लांब जायचं ना त्यांना. स्टेशन नांदगाव ना, स्टेशन नांदगाव घेऊन जायचं, भरपूर लांब येणार आहे.
स्टेशन नांदगाव.
भाडं थोडं बी ना, जाऊ दे.
अरे टीवर येशील तू, देऊन टाक.
5500 रुपये सांगायची किंमत, 5100 मागणी झालेली आहे. किलो सुंदर आहेत. गाडी कुठे तुमची?
गाडी समोर आहे.
मी काय म्हणतो, 100 100 द्या वरती, 5200 लावा,
मग लावले ना 500 लावले ना.
5200 लावा, 5200 आणि जाऊ दे. हे बा, ठेवा मान, ठेव रे, घेऊन जा. अरे जाऊ दे ना आता.
नाही नाही,
अरे 200चा फरक पडतोय ना. नाही तर मित्रांनो, तो 5400 सांगतोय बघा. 5200 करून दिले होते आपण, नाही ऐकला तो. पिल्ल सुंदर आहे, क्वालिटी छान आहे. 5200 मध्ये सुद्धा म्हणजे एक परवडणार होतं त्याला, पण त्यांनी दिलेलं नाही माल. 5400ची अपेक्षा आहे. पिल्ल सुंदर आहेत बघा. 6,500 रुपये कान सांगितलंय त्यांनी. 10,000ला मागणी झालेली आहे. भाव पण तोडेल म्हणतायत.
10 मध्ये 10 मध्ये.
नाही हो, निम्म सांगा.
अरे बरोबर सांगितलं यार, आजचं मार्केटच ते आम्ही घेतले 25 बकरं घेतले,
असं नाही दादा. नाही अरे दादा, हे 4.5ला मागू राहिले आणि हे 5.5ला
पाचलाच पडून राहिले ना ते तुला. मग मागू राहिले दिले का देऊन टाक ना तू, 10 देऊन टाक, दोन्ही पाचलाच देऊन टाक, हे 4.5 करू नको आणि 5 करू नको.
मागू राहिले, तर दिले नाही त्या. नाही, मी नाकाराचे सांगला तुम्हाला त्याच्यात. नाही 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 नाही, कस कस काय देऊ आम्ही?
दे
11,000 सांगून दिले हो त्यांना, 11.5 सांगितले होते.
11 आणि 10 असा सुद्धा चालू आहे आता.
घे वर 100 घे वर चल.
नाही दादा,
10-100 मागताय ते,
10
बघा
10-100 मागताय ते.
नाही नाही,
10.75 देऊन द्या.
10,200 द्यायचे का?
नाही नाही, जाऊ द्या.
10-200 केले, समोरचा 10.75 बोलतोय मित्रांनो. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे. 10.5 बोललो होतो मित्रांनो मी, पण एक 10 पर्यंत अपेक्षा होती त्यांची. माल घेतलेली 10.5 मध्ये परवडेबल होतो बघा. पिलू सुंदर आहे, क्वालिटी छान आहे. मित्रांनो, येवल्यावरून दादा आले, 6,000 रुपये समोरच्या त्यांनी किंमत सांगितली, 5300ने मागितलेला आहे माल. पोहा पण कसं होतो, कारण की येवला घेऊन जाणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो, गाडी भाडं वगैरे. माल चांगला आणलाय, पिल्लं सुंदर आहे बघा. पोहा पण कसा करतो आता तो. 6,000 रुपयाची अपेक्षा आहे, 5300ने मागणी झालेली आहे.
त्या 200 नाही मागू राहिले, व्यापारी बी मागू राहिले, तर आम्ही काय आम्ही परत न्यायला थोडं, आम्ही बी द्यायला जातो.
नाही, बरोबर आहे तुमचं बी. आम्हाला 2 रुपये भेटले पाहिजे ना. आम्ही नेऊन पाळणार आहे, बरोबर आहे का नाही?
तुम्हाला पाळणार ते बरोबर आहे, पण आम्ही बी मग पाळणाऱ्याला उलट चांगलं आहे ना. तर तुम्ही नमत व्यवस्थित मागा ना.
लांब चाललाय माल आता, घ्या थोडं सर्व सर करून घ्या, जरा तुम्ही थोडं करून घ्या.
100 400 रुपये देऊन टाका, काही प्रॉब्लेम
चांगला मागून घेतलाय ना, जाऊ द्या ना आता काय.
5.5 दिली नाही बाबा, मी तुम्हाला काही
5400ने मागून घेतला मित्रांनो त्यांनी, सुरुवातीला 5300 केला होता.
हो काका, द्या टाकून, जाऊ द्या. हो, 100चा मान ठेवा आमचा बी.
मी त्याच्या बर का, मी त्याच्यातलं नाही, पोराला विचारलं बी नाही, पोरं पाच आहे. मी
पिल्ल सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे.
काका, 5400 रुपये द्या टाकून, जाऊ द्या. 100 रुपये मान ठेवा आमचा.
तुम्ही थोड्या करता आम्ही
5,500 रुपये सांगायची किंमत आहे,
वरली अपक्ष
बरं जाऊ द्या, म्हणलं तुम्ही 5.5 ना जाऊ, तुमच्या शब्दाला मान आहे.
5400ने मागितलाय,
5.5 असेल तर टाका, जाऊ द्या. आणि त्याच्यावर आपली काय
5.5ला मागून घेतलेला आता पूर्ण.
जाऊ द्या बा, तुम्ही खरे बोलले काय बोलले तुमच्या जीवाला माहिती आता.
नाही
पण जाऊ दे, दे 5.5, जाऊ दे, चालेल.
यांना द्यायला काय जाऊ दे रे, पाळणार आहे त्यांना.
मग जाऊ दे, जाऊ दे, पाळणार आहे आम्ही भाऊ, आम्ही काही खाटी नाही पाळणार.
ये बघ, किती आहे, किती आहे?
11 कोपरा 5.5 ने
घ्या घे, जाऊ.
पुढे
टाकलेत मित्रांनो, 55,000चा माल.
ते लिंबाच्या पुढं चला, आम्ही आहे ना.
पुन्हा कोण घेत
हा, असे असे पाहिजे.
तर येवल्याला माल चाललाय, पिल्ल सुंदर आहेत. किती महिन्याचा माल असेल?
आता हे आम्ही 2-3 महिने सांभाळणार यांना.
5,500 टाकलेले आहेत.
हा
3 महिने सांभाळल्यानंतर जागेवर विकायचा कधी तिथं कशी जाते विक्री?
हा, जागेवर जागेवर. आता जसे भरल तसे 9,000, 10,000.
बरोबर बरोबर. हा म्हणजे बनला तर कमी मध्ये.
हा.
मित्रांनो बघा, 5,500 माल टाकलाय, पिल्ल छान घेतले, तेवल्याला माल चाललाय, क्वालिटी छान आहे बघा, पिल्ल सुंदर आहे. 4 दाताला माल मित्रांनो, 35,000 रुपये सांगायचे, 25,000ला मागितलाय.
25 ला मागितलाय, 27,000ची अपेक्षा केलेली त्यांनी. पिलं छान आहे.
25 का देना फाइनल. क्या उसमें दलाली खाने की नहीं है, मतलब प्यार से देने का वैसा कम थोड़ा 25 का. हाँ डालेंगे 25 का. हाँ बोल रहे हो बोलो.
27ची अपेक्षा मित्रांनो, 25 ला मागतायत ते.
दो पैसे.
चलो दे देंगे तो एक ही सौदे में काम हो जाता.
हाँ बस वो दूसरा सौदा नहीं बोलने का. नहीं नहीं, एक शब्द नहीं कहीं.
दादा, एक शब्द में शब्द होता नहीं. तुम बोल रहे ना, मैं बोल रहा हूँ ना.
हाँ
मैं तुमको 31 बोला था एक.
भाई वो तो 50 भी बोलेगा, उसको गुस्सा नहीं है, हमको जितना रहेगा उतना ही मानेंगे हम.
25
25,000 मागितलाय,
नहीं, एक रुपया नहीं बोल कम मोकळा करके छोड़
ले लो राउंड फिगर मोकला समय अपने बकरा ले लेता मैंने बनो बोला
छोड़ रे, छोड़ना छोड़ना आगे करना रे, वो करना रे, उन्हीं पड़े
25,000ला दिलेला आहे बघा.
ले फिरा गेला तू, ला फिरा गेला, फिरा गेला कोकरा देख ले उसको.
25,000 दिलेला आहे, 25,000ला दिला मित्रांनो. पिल्लू छान आहे,
तुमने रुपया का मैं तुमने तो नहीं
माल मस्त आहे बघा.
फिरा गेला पहिले.
25ला दिलेला एक कमी वजन आहे, पण माल चांगला दिला. पिल्लू छान आहे बघा.
अरे अरे
बघा याचा सौदा चालू आहे आता.
चल बोल भाई,
क्वालिटी छान आहे, पाहू आपण तोड्याला म्हणतात
क्या बोलो भाई?
25,000
ये नहीं 18,000 रुपये ले,
21,000 फायनल लगा
18,000 रुपये ले. चलो 18,000 कौन ले रहा है?
मित्रांनो.
चलो
25,000 सांगायची किंमत होते, 18ला मागणी होते.
या मागे झालं वही त्या दलाली करायची का? असं तेवढं नाव न कमान नाही बस नेकी. मग काय शेवट?
18,000 म्हणतो,
21,000
अरे 18 19,000 बोल.
21,000 सांगतायत मित्रांनो. 18.5ला मागितला, 19,000,
20,000 फायनल.
19 दिला ना काय ला पैसे ला रे, ला 20 19 ला
नहीं, 20,000
19,000ला मागून घेतलेला आहे आता.
ला पैसे.
21,000 सांगायची किंमत आहे,
एक रुपये नहीं आने का नेकी कमाने की. एक नोट है और एक नोट है.
एक नोटे, एक नोटे
हेलो भाऊ 19,000.
कितना?
सोड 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 सोड
जोड रे दादा, जोड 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 जोड
19,000ला दिलेला आहे बघा.
सोड.
19,000ला डन केलेला आहे. पिलू छान आहे.
तू काय दोन, तू काय 5 रुपये देणार नाही आणि त्या काय 10 रुपये देणार नाही. ए
19,000ला घेऊन गेला. माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे.
पहिले दादा पैसा मयूर आहे.
आपला का गया
बोल.
बघा या लहान पिलाचे 20,000 रुपये सांगतायत ते, 12,000ला मागणी झालेली आहे.
12,000. अरे रुपया नहीं का कमा रहे थे.
15,000ची अपेक्षा होती त्याची, 14ला मागणी होते. पाहू आता काय म्हणतात मित्रांनो, समोरची पार्टी घ्यायला तयार आहे. पिलं छान आहे बघा. पाहू मित्रांनो, या ठिकाणी बघा गावरान काठीवाडीमध्ये माल घेतलाय. पिल्लं सुंदर आहे, एक नंबर क्वालिटी आहे बघा. दात पूर्ण झालेले आहेत. जोडी बघा, एकदम उंच जोडी मित्रांनो. आपल्या डोळ्यासमोरचा व्यवहार आहे. कोणी घेतले जोडी? तुम्ही घेतले ना? तर मित्रांनो 60,000 रुपयाला यांनी जोडी घेतलेली आहे. पिल्लू छान घेतलेले आहेत बघा. ते बाजूला काढू.
तर मित्रांनो, ही जोडी 60,000 रुपयाला माझ्या डोळ्यासमोरचा व्यवहार आहे. पिल्लू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो बघा, कोटा करोलीमध्ये माल आणलाय, पिळेले शिंगात बघा, क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी शिंगांची, एक नंबर बोकड आहे बघा. छान पिल्लू मित्रांनो, फुल गरम आहे, एकदम रुबाब आहे त्याचा. माल बघा, माल खूप छान आहे. केवढी किंमत सांगितली होती?
50,000.
केवढ्याला मागितलाय?
33 पर्यंत मागितलंय.
33 पर्यंत आलेला.
हा हा, 35 पर्यंत.
का अपेक्षा आहे मग? किती अपेक्षा आहे? 35ची अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, 50,000 रुपये सांगायची किंमत आहे. 33 पर्यंत मागितलेला मानता येते, 35ची अपेक्षा म्हणतोय. पिलू सुंदर आहे, क्वालिटी छान आहे बघा. पाहू आता दान ते केवढ्याला मागतात, क्वालिटी छान आहे. 35,000 सांगितलंय. कोटा करोलीमध्ये माल आहे मित्रांनो. पाहू आपण दादा ते केवढ्याला मागतात. मागलो ना एक, कितने तक चलेगा? किती? 17,000ला मागितला मित्रांनो. भाऊ आपण आता 17ला मागितलंय.
अरे तू नीट किंमत सांग ना तू बी. तुला बी 35 भेटणार का त्यांना? अरे क्वालिटी त्यांना तीन भारी बी गेलो होता गुलाब पुरा गुलाबी होता तू. नाही ना, ते तू किंमत तुला तोडणी किंमत कोणी देवा पाहायचा नाही ना.
या ठिकाणी बघा मित्रांनो, सिरोही गुजरीमध्ये माल आलाय. पिलू छान आहे. पाहू आपण केवढी किंमत सांगतायत, केवढ्याला मागणं होते.
16 को मांग के गया.
16,000ला मागितलेला सांगतायत ते, 18,000 सांगायची किंमत आहे.
शेवट 18.
पिलू छान आहे. पाहू आपण आता केवढ्याला होतो शोधा. तर मित्रांनो, वांज शेळी 16,000ला मागितले,
अरे दादा बकरी ती पाच किंमत तिथलीच आहे आता. नीट मागितली, एकदम नीट मागितली.
16ला मागून घेतलेले मित्रांनो, चांगले मागून घेतलेले.
तुम्ही एकाच तुम्ही सांग झाले.
वांज ते जन्नारे राहिले असते तर देऊन दिले असते. पिलं छान आहे, देणार जाऊ दे ना मग काय एवढं.
किंमत थोडी भेटावर त्याने.
वांच ती मला वाटणं बोकडाचे म्हणून मी उभा राहील. हा फळ ती बकरी कापत नाही ते कुर्बानीला. मित्रांनो पाहू केवढा धाव लागतो. वांज बकरी ती बांजे
हा 12,000 घे.
12ला मागितली,
हा बोल बट बेटा, तू कोणती सांगा, मला राग नाही आला. हा 14.5 घे, 15,000 घे.
14.5 पर्यंत आलेला आहे, 15 करून दिलेलं आहे.
किती घेतो बोल लवकर.
हा, कमी नाही होणार. 15.5, 16,000 घेतो का?
हा,
चला रे,
16,000 करून मोकळा होऊन गेला मित्रांनो. बघा पिलू छान आहे.
काय बी नाही, देऊ राहिला का? मागून देऊ राहिला का? हे घे पैसे,
16,000ला मागून घेतले मित्रांनो. वांज शेळी ती.
हे घे. रे.
मित्रांनो 17,000ला सोडून दिलेले. वांज शेळी होती बघा, पिलू सुंदर आहे, माल मस्त होता. कुर्बानीला दिली
जाऊ पाहिजे.
17,000ला दिलेले.
अरे तुम्ही झिरो आहे, तुम्ही झिरो आहे. एवढं मोठं करून काहीच फायदा नाही तुम्हाला.
किती 17,000 दिली आता.
हा,
केवढी अपेक्षा होती?
ते होती 21-22ची.
21-22ची. शेवट कितीला मागितली होती त्यांनी?
त्यांनी तो 21ला घेऊन गेलता.
हा का, बाजारात आणल्या 17ला द्यायला लागले बघ.
हम्म.
मित्रांनो बघा, जागेवर 20ला मागितली गेली होती, 25ची अपेक्षा होती, पण बाजारात 17ला द्यावी लागली. वांज शेळी होती, पिलू छान होतं बघा, तोतापरीमध्ये माल मस्त. तर मित्रांनो दादांनी साक्री बाजारातून बघा सोजत जातीमध्ये पाट खरेदी केलेली. पिलो का फुल गुलाबी, एक नंबर माल आहे. खाली सोडा ना त्याला. पाट आहे मित्रांनो, एक 2 महिन्याची असेल का? 2-1 महिन्याची आहे ना, तर 2-1 महिन्याची पाट आहे, फुल गुलाबी मित्रांनो. माल एक नंबर आहे, क्वालिटी छान आहे बघा. पाट आहे, पाळायला चालली आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
6,000.
केवढ्याला घेतले मग आता?
3,000ला घेतली.
3 लाख का 2 लाख?
3 लाख.
3,000ला. तर मित्रांनो 6,000 रुपये सांगायची किंमत आहे, 3,000ची खरेदी सांगतायत दादा. आणि ते पिलू सुंदर आहे, तर 3,000ला घेतलेले सांगतायत ते. पिलू छान आहे. सुरुवातीला 2 बोलले, आता 3 बोलतायत, म्हणजे 2 ते 3 हजाराच्या दरम्यानचा व्यवहार आहे. माल मस्त बघा, क्वालिटी छान आहे, पिलू सुंदर आहे. मित्रांनो दादानी बघा साक्री बाजारातून एक गावरान जातीचे बोकड घेतलेले आहेत पाळायला. माल सुंदर आहे, क्वालिटी छान आहे मित्रांनो, एक नंबर बच्चे आहेत. सुरुवातीला काय नगाची किंमत होती?
हा,
सुरुवातीला काय कान सांगितलं होता?
3,000.
3,000 रुपये कान.
3,000, 2200 रुपये.
काय कानान घेतले आता? 2200 रुपये. तर मग मित्रांनो 3,000 रुपये कान सांगायची किंमत होती. दादांनी 2200 रुपये कान म्हणजे 6,600 रुपयाला 3 बोकड टाकलेत बघा. पिलं छान आहेत, माल मस्त, क्वालिटी छान. तर मित्रांनो अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.